गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एका लहानशा जिल्हा परिषद शाळेने मोठं उदाहरण घालून दिलं आहे. ग्रामीण भागातील शिक्षण वाचविण्यासाठी जेव्हा सर्वत्र चिंता व्यक्त होत आहे, तेव्हा पुष्पनगर अ शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक एस.यु. देवनाथ यांनी आपल्या पगारातून विद्यार्थ्यांची जबाबदारी उचलत एक चमत्कारी पाऊल उचललं आहे. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरेगाव तालुक्यातील पुष्पनगर अ ही एक जिल्हा परिषद शाळा आहे. इथे पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग असून सध्या एकूण 14 विद्यार्थी शिकत आहेत. परंतु ग्रामीण भागातील अनेक ZP शाळांप्रमाणे या शाळेतील पटसंख्याही कमी होत चालली आहे. ही स्थिती लक्षात घेता शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक एस.यु. देवनाथ यांनी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. ज्या पालकांची मुले या शाळेत प्रवेश घेतात त्यांना घरपट्टी आणि पाणीपट्टी माफ केली जाते. त्याचबरोबर अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत मुलांच्या शिक्षणाचा सर्व खर्च ते स्वतःच्या पगारातून करणार आहेत. हा उपक्रम सध्या जिल्ह्यातील ग्रामीण भागात चर्चेचा विषय ठरतो आहे. शैक्षणिक क्षेत्रात स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवत विद्यार्थ्यांच्या हिताकरिता पुढाकार घेणाऱ्या देवनाथ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सतत नकारात्मकतेच्या गर्दीत अशा काही आशादायी किरणांनीच शिक्षणाचं खऱ्या अर्थाने भविष्य उजळू शकतं. देवनाथ सरांचा हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांनाच नव्हे तर संपूर्ण समाजाला प्रेरणा देणारा ठरतो. काही यावरून एक गोष्ट सिद्ध होते, शिक्षक हे खरोखरच समाजाचे खरे शिल्पकार आहेत.